छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा डिजिटल arrest करत सायबर भामट्यांनी सेवानिवृत्त अतिरिक्त उद्योग संचालकांकडून तब्बल तीस लाख रुपये उकळत गंडा घातलाय. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विश्वनाथ लक्ष्मणराव राजळे असे फसवणूक झालेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याचं नाव आहे. त्यामुळे पुन्हा एकदा डिजिटल arrest चा एक खळबळजनक असा प्रकार समोर आला, ज्या माध्यमातून तीस लाखांचा गंडा घालण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमधला हा संपूर्ण प्रकार आहे. डिजिटल arrest करत सायबर भामट्यांनी सेवानिवृत्त अतिरिक्त उद्योग संचालकांकडून तब्बल तीस लाख रुपये उकळत गंडा घातला. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. तर विश्वनाथ लक्ष्मणराव राजळे असं फसवणूक झालेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याचं नाव आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडलेत. सुमित, खरं तर वारंवार प्रशासनाच्या माध्यमातून डिजिटल arrest संदर्भात सूचना देण्यात येत आहेत, वारंवार त्याबाबतचे अपडेट समोर येतात, मात्र पुन्हा एकदा असा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये घडला आणि ज्यामधून तीस लाखांचा गंडा घालण्यात आला. काय सांगशील सविस्तर या घटनेबद्दल?
नक्कीच, कारण या अगोदरही छत्रपती संभाजीनगरात एका सेवानिवृत्त उपअधीक्षकांना सायबर भामट्याने गंडा घातला होता. त्यानंतर आता पुन्हा एक डिजिटल arrest करत एक सेवानिवृत्त अतिरिक्त उद्योग संचालकांना जवळपास तीन तीस लाख रुपये एवढी रकमेचा गंडा घालण्यात आला. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून विश्वनाथ लक्ष्मणराव राजळे असे फसवणूक झालेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याचे नाव आहे. राजळे यांना अज्ञात क्रमांकावरून फोन आला. यावेळी या भामट्यांनी त्यांना सांगितले की तुमच्या नावाने तैवान येथून एक पार्सल आलेले असून ड्रग्ज आढळल्याने ते मुंबई येथील कस्टम विभागाकडून रोखून ठेवण्यात आले आहे. तुमचे आधार कार्ड देशविघातक कार्यासाठी वापरले आहे, त्यामुळे तुमच्या सहभाग असून तुमची चौकशी करावी लागेल. या कालावधीत तुम्ही अन्य कुठले व्यवहार करू शकत नाही. त्याचबरोबर तुमची एफडीची रक्कम ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करावी लागेल, अशी थाप मारत या सायबर भामट्यांनी जवळपास तीन लाख चाळीस हजार रुपयांचा गंडा या निवृत्त अधिकाऱ्याला घातलेला आहे. करण.
धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.